फार्मर मॉल आणि माचनूर ग्रामस्थांकडून नूतन जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्यांचा सन्मान सोहळा संपन्न करण्यात आला. मंगळवेढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार समाधानदादा आवताडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीत मंगळवेढा तालुक्यातून निवडून आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सदस्यांचा सन्मान सोहळा माचनूर येथे फार्मर मॉलचे मालक जनार्दन दादा शिवशरण आणि समस्त माचनूर ग्रामस्थांकडून संपन्न करण्यात आला. जनतेच्या मनातील विश्वासाचा सन्मान आणि लोकशाहीचा गौरव करण्याचा हा सोहळा प्रामुख्याने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सदस्यांबरोबरच विविध सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि आर्थिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या इतरही मान्यवरांचा सन्मान यावेळेस करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने दामाजीनगरमधून निवडून आलेले रमेश श्रीमंत भांजे, त्याचबरोबर हुलजंती गटातून निवडून आलेले संगीता हनुमंत दुधाळ, त्याचबरोबर लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटातून निवडून आलेले करुणा जनार्दन शिवशरण, तसेच जिल्हा परिषद भोस भोसे गटातून निवडून आलेले प्रदीप वसंत खांडेकर यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर बोराळे पंचायत समिती गणातून सौ जयश्री संजीव कवचाळे, त्याचबरोबर हुलजंती पंचायत समिती गणातून अर्जुन तुकाराम मल्लाळे, त्याचबरोबर मरवडे पंचायत समिती गणातून मोहिनी श्रीकांत गणपाटील, त्याचबरोबर <clears throat> एकशे नऊ पंचायत समिती चोखामेळा नगरमधून निवडून आलेले दीपाली आनंद ताड, त्याचबरोबर लक्ष्मी दहिवडी पंचायत समिती गणातून निवडून आलेले विनायक माधवराव यादव, त्याचबरोबर भोसे पंचायत समिती गणातून निवडून आलेले आप्पासो श्रीमंत निकम यांचा सन्मान यावेळेस करण्यात आला.